Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय न्यूज चॅनल Raigad Vaibhav News.
Poladpur तालुक्यातील बसस्थानकात प्रवासी सोसत आहे नरक यातना. या गंभीर समस्येकडे एसटी महामंडळाचे दुर्लक्ष होत आहे. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुका हा रत्नागिरी, सातारा आणि रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असल्यामुळे या तालुक्यातील बसस्थानकामध्ये मुंबई आणि सातारा, रत्नागिरी जिल्ह्यातील जाणाऱ्या सर्व एसटी महामंडळाच्या बसेस थांबत असतात आणि त्यामुळे पोलादपूर बसस्थानकात नेहमी प्रवाशांची गर्दी बघायला मिळत असते आणि या प्रवाशांना सदरच्या बसस्थानकात कुठल्याच मूलभूत सुविधा नसल्याने प्रवाशांचे आणि बाहेरून येणाऱ्या पर्यटकांचे पूर्णपणे हाल होत आहेत. या बसस्थानकामध्ये स्वच्छतागृह आहे, परंतु या स्वच्छतागृहाची साफसफाई केली जात नाही. या बसस्थानकात सफाई कामगार नसल्याने अनेक महिने स्वच्छतागृहाची साफसफाई न केल्याने दुर्गंधी पसरून या दुर्गंधीचा प्रवाशांना फार मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तसेच या बसस्थानकामध्ये एसटी कॅन्टीन आहे. या कॅन्टीनमध्ये हजारो प्रवासी दररोज जेवणासाठी आणि नाश्त्यासाठी थांबत असतात. मात्र या कॅन्टीनमध्ये स्वच्छता नसल्याने फार मोठ्या प्रमाणामध्ये माशांचा उपद्रव येथे दिसून येत आहे. या बसस्थानकात प्रवासी बसतात. या ठिकाणी लाईट आणि पंखे नसल्याने संध्याकाळच्या वेळी मच्छरांचा फार मोठ्या प्रमाणात उपद्रव जाणवतो. तसेच या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी दारुड्या लोकांना वस्तीचा अधिवास असल्याने येथे प्रवाशांना त्याचा नाहक त्रास होत आहे. मात्र एसटी प्रशासन या सर्व गंभीर समस्येकडे कुठल्याही प्रकारे बघण्यास तयार नसून त्यांनी प्रशासनाच्या सुखसोयीकडे दुर्लक्ष केलेले दिसत आहे. या ठिकाणी अनेक ठिकाणच्या मुंबईवरून बाहेरगावी जाणाऱ्या एसटी बसेस थांबत असतात. हजारो प्रवाशांची दर दिवशी वर्दळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते. त्यांना सोयीसुविधा देणे हे एसटी महामंडळाचे कर्तव्य आहे. मात्र एसटी महामंडळ याकडे दुर्लक्ष का करत आहे, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. या ठिकाणी स्वच्छतागृहाचे मलमूत्र आणि एसटी कॅन्टीनचे सांडपाणी हे उघड्यावर वाहत असल्याने त्याचा दुर्गंधीयुक्त वास सर्व नागरिकांना आणि प्रवाशांना येत असल्याने या ठिकाणी रोगराईचा या पावसाळ्यामध्ये उपद्रव होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिवसभर या ठिकाणी मच्छरांचा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात उपद्रव होत आहे. तरी स्थानिक लोकप्रतिनिधींनी या गंभीर समस्येकडे ताबडतोब लक्ष द्यावे आणि एसटी महामंडळाचा मनमानी कारभार आणि प्रवाशांच्या सुखसोयीकडे होणारे दुर्लक्ष याबाबत त्यांना जाब विचारावा अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav News, Poladpur, Raigad.